Basavaraj Patil माजी राज्यमंत्री, माजी आमदार, ज्यांनी उमरग्यामधून निवडून आले, औशामधून निवडून आले आणि देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना लातूर जिल्ह्याचं भाजपचं जिल्हाध्यक्ष केलेलं आहे. निश्चित ते महाराष्ट्राचे काँग्रेसचे कार्याध्यक्ष होते, पण पद पेक्षा त्या पदाला न्याय देणं हे महत्वाचं असतं. ज्या जबाबदारीच्या जाणीवेतून पक्षाने त्यांना जबाबदारी दिली आहे त्या जबाबदारीचा अत्यंत जागरूकपणे येणाऱ्या निवडणुका लक्षात घेऊन त्यांचे ज्या हालचाली सुरू आहेत, त्यांनी ज्या पद्धतीनं वेगवेगळे मेळावे घेतले, पदाधिकाऱ्याच्या बैठका घेतल्या, आजी माजी पदाधिकाऱ्याच्या बैठका घेतल्या, लवकरच ते कार्यकारिणी जाहीर करतील. त्यांची निलंगा, अहमदपूर, उदगीर, चाकूर अशा ठिकाणी बैठका झालेल्या आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांचे सुपुत्र या ठिकाणी आपण शरण पाटील फाउंडेशनच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या महसूल मंत्र्याचा द्रष्ट लागण्यासारखा कार्यक्रम आणि दानत लागती दिल दिमाग दौलत आणि याचबरोबर कार्यकर्त्याला आपलंस करण्यासाठी एक विश्वास ठेवावा लागतो आणि विश्वासाचे कार्यकर्ते लातूर जिल्ह्यामध्येच नाही तर मराठवाड्यात जेवढे बसवराजजी पाटलाकडे आहेत तेवढीच विनम्रता शरण पाटील यांच्याकडं. AI म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा शेतीला कसा वापर करता येतो, त्यांनी आतापर्यंत आरोग्य शिबिर घेतले, वेगवेगळे मेळावे घेतले आणि अशा पद्धतीनं शेतकरी राजा हा बळीराजा हा सुखी समाधानी समृद्ध झाला पाहिजे आणि जे जे नवा ते आपण आत्मसात केलं पाहिजे आणि जे जे आपणाशी ठावे ते ते इतराशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन, अशा प्रकारे बसवराजजी पाटील यांचा प्रयत्न असतो. काल थोडा वेळ मिळाला, ते गेले कुठं? लोदग्याला. लोदग्याला फिनिक्स फाउंडेशनच्या उभा राहत असलेल्या वेगवेगळ्या प्रकल्पाची त्यांनी माहिती घेतली आणि उद्या लातूरमध्ये म्हणजे सोमवारी महाराष्ट्राचे नव्हे तर संघटन मंत्री येत आहेत आणि त्यानिमित्त अण्णाभाऊ साठे जयंतीचा कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे. आम्ही धन्यवाद देऊ इच्छितो की लोकांकडे जात असताना घ्या मेळावे, घ्या व्हा गोळा, खावा चुरमुरे चिवडा आणि जावा असं नाही, तर एक दान करण्याची कुवत, वक्तृत्व, कर्तृत्व, नेतृत्व ज्या पद्धतीनं बसवराजजी पाटलाकडे आहे, अत्यंत विनम्रता, कधी त्यांना राग आला तरी ते व्यक्त होत नाहीत, पण निश्चित दिशा घेऊन कार्यक्रम करण्याची त्यांची पद्धत आहे. त्यांचा शैक्षणिक जाळा असेल, त्यांचा सहकारी साखर कारखाना असेल. आणि मी म्हणतो की त्यांच्याकडं असलेली टीम अत्यंत विनम्र, शिस्तप्रिय, प्रेमळ, टुकार माणसं नाहीत. नसता बऱ्याच वेळा चहापेक्षा किटली गरम अशा प्रकार बघायला मिळतात. पण तसं न करता त्यांचे भाऊ असोत किंवा चिरंजीव असोत किंवा त्यांचे कार्यकर्ते असोत, अत्यंत विनम्रतेनं, प्रेमानं, माणुसकीनं वागणं, बोलणं, लोकात मिसळणं. आणि आम्हाला अशी खात्री होत चाललेली आहे की Basavaraj Patil Latur जिल्ह्याचे जरी भाजपचे अध्यक्ष असले तरी लातूर जिल्हा संपूर्ण उस्मानाबाद जिल्ह्यातील म्हणजे धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर, कळंब, नंतर लोहारा आणि त्याच प्रकारे तुळजापूर, कळंब, लोहारा आणि उमरगा या सुद्धा तालुक्यामध्ये त्यांचा प्रभाव खूप चांगला पडू शकतो. आम्हाला समाधान एका गोष्टीचं वाटतंय, साथी हात बढ़ाना, एक अकेला थक जाएगा, मिलकर बोझ उठाना, ही जी उक्ती आहे ती कृतीत आणणं हे भाजपच्या प्रत्येक कार्यकर्त्याचं नैतिक कर्तव्य आहे. आमदार असोत काय नसता खायचं उडव्याचं, गायचं इरल्याचं, आम्ही जे वारंवार म्हणतो हे कदापिही होता कामा नये. कारण आपण तो धोका हा आपण आईशी करतो, पक्षाशी बेईमानी म्हणजे आपण जिथं आहोत तिथं. आणि अशा प्रकारे प्रत्येकाचं म्हणणं ऐकून घ्यायचं. राखीचा कार्यक्रम होता, त्यांनी राख्या पाठवण्यासाठी कार्यालयामध्ये जी बैठक घेतली, जे नियोजन केलं, आणि एवढंच नाही तर ग्रामीणच्या उत्तरा कलबुर्गे यांचा महाराष्ट्रात पहिला क्रमांक आला. अशा पद्धतीनं बसवराजजी पाटील यांचं काम सुरू आहे. सगळ्याचं म्हणणं ऐकून घ्यायचं. आणि या उलट लातूर जिल्ह्यामध्ये काँग्रेस अभयदादा साळुंके, आता पिल्लू म्हणणार नाही आम्ही त्यांना, ते आमचे चांगले मित्र आहेत, त्यांची धडपड आहे, पण सभी पूछेंगे आप कैसे है, जब तक आपके पास पैसे है, सत्कार वगैरे होत राहील, भेटत राहतील. पण दादा ही दादा हे नावानं दादा आहेत, अन्यायाविरुद्ध लढणारे दादा आहेत, पण कार्यकर्ते निवडणुकीच्या 2 दिवस अगोदर गुल होत असतात. आणि अशा एका परिस्थितीमध्ये गटातटाच्या पल्याड जाऊन, कारण Basavaraj Patil नाम ही काफी है, काम तो काफी है ही है, नाम भी काफी है. आणि <clears throat> लातूरला मुख्यमंत्री येणार या पद्धतीनं त्यांनी शहरामध्ये नियोजन केलं होतं. त्यांचे वेगवेगळे तज्ज्ञ माणसं वेगवेगळ्या क्षेत्रात जेव्हा काम करतात तेव्हा आम्हाला असं वाटतं की कॉम्प्युटराइज्ड यंत्रणा, मंडलाधिकारी असतील, वेगवेगळे पदाधिकारी असतील, आता लवकरच ते कार्यकारिणी जाहीर करतील, युवा मोर्चा जाहीर करतील, वेगवेगळे सेल जाहीर करतील. आणि अशा एका परिस्थितीमध्ये बसवराज पाटलांचं आतापर्यंत काम तो एक झाकी है, अभी पिक्चर बाकी है. येणाऱ्या निवडणुकीत यंत्रणा कशी असावी, कशी राबवली जावी, मी वारंवार एक उदाहरण नेहमी देत असतो. रात्र झाली होती, नाईट लँडिंगची लातूर विमानतळावर व्यवस्था नव्हती आणि अशा एका परिस्थितीमध्ये काय करायचं, तर लातूरच्या विमानतळावर 70-80 कार सगळीकडनं उभा करून लाईट लावला आणि हेलिपॅडवर हेलिकॉप्टर उतरलं. म्हणजे अशक्य ते शक्य करतील स्वामी. स्वामी म्हणजे तिथून जवळ आहे स्वामी समर्थाचं मंदिर. आम्हाला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये बसवराजजी पाटील, संभाजीराव पाटील, रमेश अप्पा कराड, अर्चनाताई पाटील, नंतर आमचे लातूर शहराचे अध्यक्ष अजित पाटील, मग जुने जाणते गोविंदांना केंद्रे, शिवाजीराव कव्हेकर, दिलीप मालक, या सगळ्याचं एकत्र घेऊन ते एक येणाऱ्या काळामध्ये जुन्या नव्याचा वाद न होऊ देता, काय ज्यांना संघटन कौशल्य आहे, जे दिल दिमाग आणि दौलत खर्च करू शकतात, अशा लोकांना ज्यांच्याकडे दिल आहे त्यांचा सल्ला घ्यायचा, ज्यांच्याकडे दौलत आहे त्यांनी पैसा पक्षासाठी पैसा खर्च करायचा आणि ज्यांच्याकडे यंत्रणा आहे त्यांनी यंत्रणा राबवायचे. अशा एका पद्धतीनं हम होंगे कामयाब, पुरा है विश्वास, या पद्धतीनं बसवराजजी पाटील मुरुमकर, लातूर जिल्हा भाजप अध्यक्ष, अत्यंत आत्मविश्वासानं दमदार पद्धतीनं एक एक पाऊल टाकत आहेत. तर मित्र हो, अशा एका परिस्थितीमध्ये येणाऱ्या प्रभाग रचनेचा विचार करत असताना आपण जिल्हा परिषदा, पंचायत समित्या ह्या 100% आणण्याचा त्यांचा मनोदय आहे, ते बोलून दाखवत आहेत. आणि कमी जास्तीला अवसरा जरी अभिमन्यू पवार यांच्याविषयी लोकांची नाराजगी वाढत असली, काय कारण नाराजगी वाढत आहे कसं, तर लातूरला जो पुतळ्याचा उद्घाटनाची जिम्मेदारी ह्यांना मिळाली रमेश कराडना, त्याचबरोबर ते एका कार्यक्रमात म्हणाले अभिमन्यू पवार की आमच्या मनात रमेश कराडला अध्यक्ष, म्हणजे त्यांचा विचार पक्षानं देवेंद्र फडणवीसनं प्रत्येकाला एक लक्ष्मण रेषा ओढून दिले. आणि सगळ्यात महत्वाचा आणि धक्कादायक प्रकार म्हणजे किल्लारी येथं वेअरहाऊसचं उद्घाटन मुख्यमंत्री ऑनलाईन करतात, त्याला जिल्हाधिकारी राहतात, शेतकरी संघटनेचे किंवा कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल राहतात. हे एक फक्त अकलमंद को इशारा काफी है, कारण ते बोललेले आहेत भटकोगे तो घर जाओगे, म्हणून इथं कुणाचीही दयामाया नाही. पक्षापुढं कोणी जर नाटकं सोंगढोंग करायचा प्रयत्न केला, मी आणि माझा मुलगा यापेक्षा मी आणि माझा पक्ष बघणाऱ्यालाच प्राधान्य दिलं जाणार आहे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये मराठवाडा नेत्याला आशीर्वाद द्या, सहकार्य करा, शुभेच्छा करा. आशीर्वाद, सहकार्य, शुभेच्छा म्हणजे सबस्क्राईब करा, ज्यामुळं आम्ही मराठवाड्याच्या बाहेर शेतीचे प्रयोग असतील, वैज्ञानिक प्रयोग असतील किंवा कुटुंब व्यवस्था अशा वेगवेगळ्या येणाऱ्या काळामध्ये स्त्रीत्वाचा गैरफायदा घेणाऱ्या स्त्रिया किंवा स्त्रीत्वाच्या आडून होत असलेलं ब्लॅकमेल अशा विविध विषयावर आम्ही बोलणार आहोत. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.